आपण पाहत आहात एस एम मराठी न्यूज. लोकशाहीच्या रक्षणासाठी सदैव कटिबद्ध असलेले एक रोखठोक व लढाऊ news channel S M Marathi news. जिथे अन्याय तिथे आम्ही. माणगावमध्ये विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप व गुणवत्ताधारक विद्यार्थ्यांचा सत्कार. गावातील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप कार्यक्रम नुकताच उत्साहात पार पडला. यावेळी ग्रामीण भागातून महाराष्ट्र राज्य गुणवत्ता यादीत दहावा क्रमांक मिळवणाऱ्या तलहा फारुख नदाफ या गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कारही करण्यात आला. हा कार्यक्रम हातकणंगले तालुका संजय गांधी निराधार समितीचे अध्यक्ष जाकीर हुसेन भालदार यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. त्यांच्या हस्ते शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. तसेच गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करून त्याला पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. कार्यक्रमात शिवसेनेचे शहर प्रमुख रमेश घोरपडे, मुस्लिम समाजाचे अध्यक्ष शौकत भालदार, अनिल ऐवारे, खलील जमादार, इजाज म्हालदार, रशीद नदाफ यांच्यासह विद्यार्थी, पालक, गावातील प्रमुख पदाधिकारी, नागरिक व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये नवी उमेद निर्माण झाली असून शैक्षणिक प्रोत्साहनासाठी हा कार्यक्रम प्रेरणादायी ठरला आहे.
मधील सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना आज या ठिकाणी शालेय साहित्याचं वाटप हा कार्यक्रम अ, या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. त्याचबरोबर अ, तला फारुख नदाफ या विद्यार्थ्यांना अ, महाराष्ट्रामध्ये अ, दहावा क्रमांक मिळवल्याबद्दल त्याचाही या ठिकाणी अ, नागरिकांच्या वतीनं सत्कार करण्याचा कार्यक्रम या ठिकाणी आज संपन्न होत आहे. विद्यार्थ्यांच्यामध्ये शिक्षणाबाबतची आवड निर्माण व्हावी या हेतून हा सामाजिक उपक्रम या ठिकाणी राबवण्यात आलेला आहे.
एस एम मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.